नमस्ते, मी सौरभ जैन, संचालक Om classes साक्री. आज आखाजी, आखाजीच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मी साक्री गावात राहतो. आमच्या गावात शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आखाजीच्या एक दिवस आधी साजरी केली जाते. काल आम्ही खूप छान अशी शिवजयंती साजरी केली. मग आज काय तर दिनविशेष आराध्य दैवत छत्रपती शिवाजी शहाजी भोसले यांच्याबद्दल आपण बोलूया. शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना आपण बऱ्याचपैकी तेच रिपीट रिपीट ऐकतो, म्हणून मी तेच रिपीट रिपीट मुद्दे घेणार नाही. थोडेसे वेगळे आणि आपल्या जीवनाशी संबंधित ते मुद्दे कसे येऊ शकतात ह्याबद्दल मी बोलण्याचा एक छोटासा अथक असा प्रयत्न करणार. पहिला मुद्दा, आपण म्हणतो आजकाल कामधंदे नाही आहेत किंवा काहीतरी काम करायला आपल्या मराठी मुलांनी स्टार्ट केलं तर त्यांना सुचेना असं होतं. पण स्वराज्य स्थापन करणारे शिवाजी महाराज ज्यांचा वारसा जर बघितला तर राजेशाहीचा नाही, ते स्वतः राजे झालेत. राजे होण्यासाठी त्यांनी सर्वात आधी मावळे जमा केले आणि मावळे जमा करत करत कधी शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी, हो हो दहावीत असताना आपण सोळा वर्षाचे होत असतो, तर सोळा वर सोळा वर्षाचे असताना त्यांनी तोरणा किल्ला जिंकलाय. तोरणा किल्ला जिंकल्यानंतर बऱ्याच कमी लोकांना, मला माहीत नाही सर्वांना माहीत आहे की नाही, पण बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की तोरणागडाचं नाव प्रचंडगड असं ठेवण्यात आले होते. आणि तोरणागड जिंकल्यानंतर तिथला जो खजिना होता तो कशासाठी वापरला गेला तर राजगड बांधण्यासाठी तो खजिना वापरला गेला असल्याची माहिती मिळते. दुसरा मुद्दा, राजगड बांधलाय? हो हो, राजगड नाही तर बरेचसे शंभर किंवा शंभरपेक्षा जास्त किल्ले शिवाजी राजेंनी बांधले. त्यांनी राजस्थानसारखे बरेचसे असे महल बांधले नाही आणि त्या महालांमध्ये राहून आदेश दिला नाही. जनतेचा रा जनतेचा आणि रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराज, म्हणून त्यांनी महाल बांधण्यापेक्षा काय बांधले तर किल्ले बांधले. माझा आजचा तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा म्हणजे टॅक्स सिस्टीम.
राजे येण्याच्या आधी कुठल्याच प्रकारची टॅक्स सिस्टीम नव्हती. ज्या राजाला जे वाटेल तशी हुकुमशाही तो चालवायचा. पण राजे आलेत आणि स्वराज्य स्थापित होण्याच्या मार्गाने त्यांनी टॅक्स सिस्टीम लागू केली. टॅक्स सिस्टीम लागू करत असताना फक्त आणि फक्त जनता, रयता हीच मायबाप म्हणून टॅक्स सिस्टीम लागू करणारे शिवाजी महाराज हे पहिलेच होते. टॅक्स सिस्टीममध्ये शेतकऱ्यांना, तर चौथा मुद्दा चौथा मुद्दा जो आहे, त्यांनी टॅक्स सिस्टीममध्ये शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत केली. ज्या वर्षी उत्पन्न झाले नाही तर तो जनतेचा राजा त्या वर्षी टॅक्स माफ सुद्धा करायचा. आता महत्त्वाचं काय, ती जी टॅक्स सिस्टीम आहे यात शेतकऱ्यांना चौथ्या मुद्द्यामध्ये मदत कशी, तर शेतकऱ्यांना सरकारी जमीन शेती करण्यासाठी दिली जायची. कशासाठी? शेती करण्यासाठी. आणि शेतकऱ्यांचंही काम धकायचं आणि सरकारांचं बी. पाचवा मुद्दा, भारतीय नौदलाचे जनक, the father of Indian Navy, yes, ज्यांनी इंग्रज आणि फ्रेंच सरकार किंवा फ्रेंच सैन्य यांच्या नाकेदम आणलं होतं ते म्हणजे आपले शिवाजी महाराज, आपले सर्वांचे लाडके शिवाजी महाराज. त्यांनी नौदलाची स्थापना केली. नौदल स्थापन करून एक वेगळंच राज्य स्वराज्य तयार केलं, जेणेकरून नौदलाच्या मदतीने त्यांनी बऱ्याचशा म्हणजे नौदलात त्यांनी इतके काम केले की भारतात जे नौदल आहे त्याची जी नीव आहे, जे बेस आहे ते महाराजांनी ठेवलंय असं म्हटलं जातं. त्यानंतर सहावा मुद्दा, कायदे. असं म्हटलं जातं कायदे म्हणजे इंग्लिशमध्ये बोललो ना कायदे, कायदे म्हणजे रूल. त्यांचे जे रूल्स होते ना ते असे होते की सर्वांच्या हितचिंतनाचे होते आणि हितचिंतन करत असताना प्रत्येक कायदा हा जनतेसाठी लागू व्हायचा. जनतेसाठी, कुठल्या जातीसाठी? हो, प्रत्येक जातीसाठी. सातवा मुद्दा, धर्मनिरपेक्षता. आता थोडं महत्त्वाचं आणि संवेदनशील बोलणार. आता थोडं महत्त्वाचं आणि संवेदनशील बोलणार. संवेदनशील म्हणजे कसं, हे बघा, आपणास ठाऊक आहे इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. राज्य करत असताना त्यांनी भारताच्या व्यवस्थेची पूर्णपणे अभ्यास केलाय आणि त्यानंतर एक मुठ्ठीभर इंग्रज आलेत आणि त्यांनी करोडो जनसंख्या असणाऱ्या भारतावर राज्य केलं. तर त्यांना माहिती होतं थो तोडफोडची राजनीती, मग काय करावं, तर राजे हे धर्मनिरपेक्ष नव्हते हे मी एका माध्यमातून सांगणार.
धर्मनिरपेक्ष होते.
हो, हे मी एका माध्यमातून सांगणार. तो माध्यम म्हणजे काय, इंग्रजांचा सर्वात जुना पेपर किंवा एक जुनी एक त्यांची जी वर्तमानपत्र आहे बीबीसी. अरे आपणच मान्य नाही करणार की राजे हे धर्मनिरपेक्ष होते किंवा नव्हते, पण मी तुम्हाला सांगतो ही जी बीबीसीची बातमी मला मी पूर्णपणे वाचली, पण मी पूर्ण जशीच्या तशी वाचून दाखवणार. का वाचून दाखवणार? कारण बीबीसीवर जास्त भरोसा ठेवतात लोक. ते स्वतः म्हटले शेवटी की इंग्रजांनी शेवटी काय केलंय, तोडफोडीची राजनीती, किंवा त्यांनी असं विचार केलाय की स्वातंत्र्य जरी दिलं तरी भारताचा विकास कसा होणार नाही याचं काहीतरी बेस तयार करून गेले. म्हणून त्यांनी राजांना पूर्णपणे फक्त आणि फक्त हिंदुत्ववादी चेहरा म्हणून दाखवले. पण त्यांच्या काही घटना ज्या त्या लेखात दिलेल्या आहेत महत्वाच्या. आजच धार्मिक लिखाण या टॉपिकमध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा बीबीसीने, ब्रिटिशांनी जेव्हा इतिहास लिहायला सुरुवात केली तेव्हा राजांमध्ये झालेल्या संघर्षाला त्यांनी धार्मिक रूप दिलं आणि त्यांनी काय सांगितलंय तर शिवाजी मुस्लिम विरोधी होते असा समज राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी पसरवला गेला आहे. अनेक पुस्तक सुद्धा याच दृष्टिकोनातून ह्याच दृष्टिकोनातून छापली गेली आणि त्याचा फायदा आपल्याला माहिती आहे दुसरं कोणालाच होत नाही. याचा फायदा काही मुबलक लोकांना होतोय आणि तो पण त्यांच्या स्वार्थासाठी. तर आपण हा बघितला, हा जो होता हा धर्मनिरपेक्षवाद मुद्दा होता. त्यानंतर महिलांचा आदर, सुभेदारांची सून परत पाठवणं. जर दुसऱ्या परक्या राज्याची सून परत पाठवायची तर आपल्या स्वतःच्या जनतेसाठी त्यांनी महिलांसाठी किती कायदे आणि आदर असेल महाराजांच्या मनात, हा एक आठवा मुद्दा आहे. आणि मी सर्वांना ही सुद्धा नम्र विनंती करेल की आपण आपल्या बंधू भगिनींचा, आपल्या आई भाई सुनांचा व्यवस्थित असा आदर करायला पाहिजेच. फक्त टिळा लावून चालणार नाही, मनापासून आपण त्यांचा आदर केला पाहिजे. तर एक असा स्वराज्य निर्माण होईल जे महाराजांनी विचार केला होता. नववं, ते अंधश्रद्धाळू नव्हते. ते कधीही अमावस्यालाच काय करायचे, समोरच्या शत्रूवर हल्ला करायचे. आणि त्यात दहावा मुद्दा म्हणजे गमिनी कावा. हल्ला कसा करायचे तर गोरिल्ला वॉर सारखा, शत्रूला थोडं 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 करत काय करायचे, ते हमला करायचे आणि हमला केल्यामुळे काय व्हायचं की तो शत्रू खचला जायचा की हा नेमका वॉर कसा होतोय किंवा हा जो हल्ला आहे हा कसा आहे, त्याला गमिनी कावा असं म्हटलं जातं.
आणि मी दहाचे दहा मुद्दे आपल्यासमोर मांडले. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण आपण शेवटपर्यंत बघितलं म्हणून धन्यवाद. आणि दहाचे दहा मुद्दे मी परत एकदा सांगतोय की त्यांनी स्वतःचं राज्य स्वतः निर्माण केलंय. दुसरं, त्यांनी महालपेक्षा किल्ले उभारलेत. तिसरा, टॅक्स सिस्टीम बदलली. चौथा, शेतकऱ्यांना मदत केली, सरकारी जमिनी दिल्यात शेतीसाठी. पाचवा, भारतीय नौदलाचे ते जनक. सहावं, त्यांनी जनतेसाठी कायदे केले. सातवा, धर्मनिरपेक्ष होते आपले राजे. आठवा, महिलांचा आदर. नववा, ते अंधश्रद्धाळू नव्हते. आणि शेवटचं, गनिमी कावा. ते शत्रूंना पूर्ण परेशान करत करत आणि त्याच्यावर विजय मिळवायचे. असे आपल्या राजांना माझा मानाचा मुजरा.